एक महत्वाचा पक्षप्रवेश या ठिकाणी संपन्न होणार आहे, ज्या पक्षप्रवेशाची आपण सगळेजण आतुरतेनं वाट बघत होतो, असे सन्माननीय ॲडव्होकेट वैभव खेडेकर, माजी नगराध्यक्ष खेड नगर परिषद यांचा या ठिकाणी पक्षप्रवेश संपन्न होतोय. सन्माननीय प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये यांच्या शुभ हस्ते हा प्रवेश संपन्न होतोय.
भारतीय जनता पार्टीचा.
या पक्षप्रवेशासाठी सन्माननीय माजी आमदार विनय नातूजी, जिल्हाध्यक्ष सतीश मोरेजी, सन्माननीय केदार साठेजी यांची प्रमुख उपस्थिती आहे. वैभव खेडेकरजी यांचा पक्षप्रवेश या ठिकाणी संपन्न होतोय.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी! जय शिवाजी!
खेड नगर परिषद क्षेत्रातलं, रत्नागिरी जिल्ह्यातलं एक खरं तर झुंजार नेतृत्व म्हणून वैभवजींची ओळख आहे. आपल्या कार्यशैलीसाठी नेहमीच ते प्रसिद्ध राहिलेले आहेत. त्यांचा पक्षप्रवेश आज या ठिकाणी संपन्न होतोय. त्यांच्या बरोबरीनं श्री सुबोध जाधव, जिल्हाध्यक्ष दक्षिण रायगड यांचा पक्षप्रवेश या ठिकाणी होतोय. संतोष नलावडे, जिल्हाध्यक्ष उत्तर रत्नागिरी यांचाही पक्षप्रवेश संपन्न होतोय. श्री मनीष खवळे, माजी जिल्हाध्यक्ष उत्तर रायगड यांचाही पक्षप्रवेश या ठिकाणी होतोय. श्री ॲडव्होकेट मिलिंद नांदगावकर, जिल्हाध्यक्ष रस्ते आस्थापना यांचा पक्षप्रवेश या ठिकाणी होतोय. श्री संजय आखाडे, उपजिल्हाध्यक्ष उत्तर रत्नागिरी दापोली विधानसभा यांचाही पक्षप्रवेश या ठिकाणी संपन्न होतोय. श्री रहीम सहीबोले, जिल्हाध्यक्ष अल्पसंख्याक सेल यांचाही पक्षप्रवेश होतोय. श्री नंदू साळवी, माजी जिल्हाध्यक्ष विद्यार्थी सेना, श्री रवींद्र नांदगावकर, उपशहर प्रमुख खेड रत्नागिरी, श्री मितेश शहा, सरचिटणीस महाराष्ट्र राज्य मनसे टेलिकॉम सेना, श्री वसंत पिंपळकर, उपशहराध्यक्ष खेड रत्नागिरी, श्री देवेंद्र खैर, चिपळूण सहसंपर्क प्रमुख या सर्व मान्यवरांचे या ठिकाणी पक्षप्रवेश संपन्न होत आहेत. त्याचबरोबरीनं गुहागरचे माजी उपसभापती यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून भारतीय जनता पार्टीमध्ये पक्षप्रवेश होतोय, श्री सुरेश सावंत.
श्री विलास जाधव यांचाही राष्ट्रवादी काँग्रेसमधून पक्षप्रवेश होतोय. श्री उदय जाधव, श्री उदय जाधव, श्री संजोग सावंत, श्री मंदार मोरे या सर्वच मान्यवरांचा या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये पक्षप्रवेश होतोय. आपण सगळ्यांनी टाळ्या वाजवून या सगळ्या मान्यवरांचं या ठिकाणी स्वागत करायचं.
भारतीय जनता पार्टीचा, भारत माता की.
आधी हे करून घेऊ.
वैभवजी, काही लोकांना खाली उभं राहू दे.
या पक्षप्रवेशाची खरं तर आपल्या सगळ्यांनाच आतुरता होती. वैभव खेडेकरजी खरं तर एक सामाजिक जाण असलेलं खूप उमदं नेतृत्व आहे आणि त्यांचा पक्षप्रवेश आज या ठिकाणी संपन्न होतोय. त्यांचं आपण स्वागत तर करतोच आहे आणि हा पक्षप्रवेश आदरणीय प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संपन्न होतोय. मी सन्माननीय वैभव खेडेकरजी यांना विनंती करतो की या पक्षप्रवेश कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण उपस्थितांना संबोधित करावं.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, वंदे भारत माता की. सन्माननीय प्रदेशाध्यक्ष रवींद्र भाऊ चव्हाण यांच्या उपस्थितीमध्ये माझा या ठिकाणी पक्षप्रवेश होतोय. यासाठी मी रवींद्र भाऊंना मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. खर तर हा कोकणातला पक्षप्रवेश बऱ्याच अर्थाने चर्चेला गेला होता, परंतु त्या विषयात मी जाणार नाही. योग्य वेळेला आपण ते बोलूच. परंतु आज पक्षप्रवेशाचा या ठिकाणी कार्यक्रम होतोय. मला भारतीय जनता पार्टीमध्ये आपण सामावून घेतलं त्याबद्दल मी आपल्या मनापासून या ठिकाणी आभार मानतो. भारतीय जनता पार्टी यापुढे, पूर्वीपासून कोकणामध्ये होतीच, पण यापुढे कोकणामध्ये प्रत्येक स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकेल हे तुम्हाला मी वचन या ठिकाणी देतो. भारतीय जनता पार्टी संघटना वाढीसाठी मी आजपासून झोकून देऊन काम करीन आणि मजबूत संघटन त्या ठिकाणी करीन. येणाऱ्या नगरपालिका, पंचायत समिती, जिल्हा परिषदेमध्ये अभूतपूर्व यश देण्याचा मी प्रयत्न करीन आणि मेहनत करीन. माझ्याबरोबर आलेले सगळे जिल्हाध्यक्ष आणि माझे सहकारी यांना घेऊन आणि आमचे जुने सगळे सहकारी आहेत यांना बरोबरती घेऊन मी काम करीन. देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी यांच्या दृष्टिक्षेपात असलेला भारत आणि आपले कार्यकुशल नेतृत्व राज्याचे देवेंद्र भाऊ फडणवीस, त्याचप्रमाणे कोकणाचे आमचे नितेशजी राणे, त्याचप्रमाणे आमचे माजी आमदार विनयजी नातू आणि आमचे माजी आमदार सूर्यकांतजी दळवी, त्याचप्रमाणे आमचे केदारजी साठे, आमचे अक्षयजी फाटक आणि जिल्हाध्यक्ष आमचे सतीशजी मोरे या सर्वांचं मी मनापासून आभार मानतो. आपला जास्त वेळ न घेता रवींद्र भाऊ यांना धन्यवाद देतो की तुम्ही मला आपल्या परिवारामध्ये या ठिकाणी सामावून घेतलं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर मी आपले सन्माननीय प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब यांना विनंती करतो की आपण उपस्थितांना संबोधित करावं.
सर्वांना विनंती आहे, दोन्ही हात उंच करून आपण सर्वांनी घोषणा द्यायच्या आहेत. बोला भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे भारतीय जनता पार्टीचा. आज वैभवजी खेडेकर आणि त्यांच्याबरोबर असणाऱ्या सर्व प्रमुख पदाधिकारी यांचा भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये प्रवेश झाल्याबद्दल मी त्यांना सर्वांना शुभेच्छा तर देतोच, परंतु एक कार्यकर्ता म्हणून काम करणारा आणि वर्षानुवर्ष मित्रत्व जपणारा असा आमचा मित्र आज माझ्या पार्टीमध्ये त्यांनी प्रवेश केला आहे, त्याबद्दल मी त्याचं खरंच मनपूर्वक आभार मानतो. दोनदा तीनदा प्रवेशाच्या तारखा या पुढे जात राहिल्या, कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड संभ्रम होता आणि तसं माझ्यामध्ये पण संभ्रमाची भूमिका निर्माण झाली. परंतु एक कार्यकर्ता ज्या जिद्दीने विचार करतो की मी ठरवलंय, वैभवजींनी त्यानंतरच्या काळात दोनदा मला भेटले आणि मी ठरवलंय की मी कुठेच जाणार नाही, गेलो तर नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वात, देवेंद्रजींच्या नेतृत्वात पक्षाचं, भाजपाचंच काम करेन असं जेव्हा सांगितलं तेव्हा मी जसं म्हटलं गेलं की पुन्हा आम्ही काय करावं हा प्रश्न जेव्हा आमच्यासमोर आला तेव्हा असा कडवट कार्यकर्ता जो विचाराला धरून वर्षानुवर्ष चालला तो जर भाजपा पक्षामध्ये जर कामाला लागला तर नक्कीच पूर्वीपेक्षा भाजपाला त्या भागामध्ये बळ देण्यामध्ये कोकणामध्ये त्याचा नक्कीच फायदा होईल. आणि मी पुन्हा एकदा सर्व त्याच्याबरोबर असणारे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते त्यांना फक्त एवढंच सांगेन की भाजपा एक परिवार आहे आणि या परिवारामध्ये जो समावला जातो त्याच्या पाठीशी आम्ही सर्वजण, आमचे सर्व नेते हे खंबीरपणे उभे राहतात. त्यामुळे आपण काहीच चिंता करू नका. आम्ही सर्वजण जेवढ्या ताकदीने तुम्ही काम कराल तेवढ्यापेक्षाही ताकदीने तुमच्या पुढे उभे राहण्यासाठी आम्ही सर्वजण राहू, एवढंच या प्रसंगी सांगतो. धन्यवाद. पुन्हा एकदा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
भारतीय जनता पार्टी.